stotra61 देवाच्या संरक्षणावर भरवसा. मुख्य गवयासाठी तंतुवाद्याच्या साथीने गायचे दाविदाचे स्तोत्र. एक हे देवा, माझा धावा ऐक, माझ्या प्रार्थनेकडे लक्ष दे. दोन माझे मन व्याकुळ झाले असता दिगंतापासूनही मी तुझा धावा करतो, जो खडक मला दुर्गम आहे त्यावर मला ने. तीन कारण तू माझा आश्रय, वैर्यापासून लपण्यास बळकट दुर्ग असा होत आला आहेस. चार तुझ्या मंडपात मी सर्व काळ राहीन, मी तुझ्या पंखांच्या छायेचा आश्रय घेईन. सेला. पाच कारण हे देवा, तू माझी नवसाची प्रार्थना ऐकली आहेस, तुझ्या नावाचे भय धरणाऱ्यांचे वतन तू मला दिले आहेस. सहा तू राजाला दीर्घायू कर, त्याच्या आयुष्याची वर्षे कैक पिढ्यांच्या वर्षांइतकी होवोत. सात तो देवासमोर चिरकाल राहो, तुझे वात्सल्य व सत्य त्याचे रक्षण करतील असे कर. आठ म्हणजे तुझ्या नावाची स्तोत्रे निरंतर गाऊन मी आपले नवस नित्य फेडत राहीन. stotra बासष्ट. आपली भिस्त केवळ देवावर. मुख्य गवयासाठी यदुथुनाच्या पद्धतीप्रमाणे दाविदाचे स्तोत्र. एक माझा जीव केवळ देवावर भिस्त टाकून स्वस्थ राहिला आहे, त्याच्यापासून मला तारणप्राप्ती होते. दोन तोच केवळ माझा खडक, तोच माझे तारण आहे, तोच माझा उंच गड आहे, मी सहसा ढळणार नाही. तीन एकट्या मनुष्याला मारण्यासाठी त्याच्यावर तुम्ही सर्व कोठवर चढाई करून याल. तो झुकलेल्या भिंतीसारखा, कोसळलेल्या कुंपणासारखा आहे. चार त्याच्या उच्च पदावरून त्याला पाडण्यासाठी मात्र ते मसलत करतात, त्यांना लबाडी आवडते, ते आपल्या तोंडाने आशीर्वाद देतात, पण मनातून शाप देतात. सेला. पाच हे माझ्या जीवा, तू केवळ देवावर भिस्त टाकून स्वस्थ राहा, कारण माझी आशापूर्ती करणारा तो आहे. सहा तोच केवळ माझा खडक, तोच माझे तारण आहे, तोच माझा उंच गड आहे, मी ढळणार नाही. सात माझे तारण व माझे वैभव देवावर अवलंबून आहे, माझ्या बलाचा दुर्ग, माझा आश्रय देवच आहे. आठ अहो लोकहो, सर्वदा त्याच्यावर भाव ठेवा, त्याच्यापुढे आपले मन मोकळे करा, देव आमचा आश्रय आहे. सेला. नऊ मानवप्राणी केवळ वाफ आहेत, ते केवळ मिथ्या आहेत, तराजूत घातले असता ते हलके भरतील, ते सर्व वाफच आहेत. दहा जुलूम जबरदस्तीवर भिस्त ठेवू नका, लूट केल्याची शेखी मिरवू नका, संपत्ती वाढली तरी तिच्यावर चित्त ठेवू नका. अकरा एकदा देव बोलला आहे, मी दोनदा हे ऐकले आहे की सामर्थ्य देवाचे आहे. बारा शिवाय हे प्रभू, तुझ्याच ठाई वात्सल्य आहे, कारण प्रत्येकाला त्याच्या कृतीप्रमाणे तू प्रतिफळ देतोस.